नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर आधारशी लिंक असलेला मोबाईल तुमचा बंद झाला तर काय करायचं? काहीच हरकत नाही, फक्त शंभर रुपयात नवीन नंबर तुम्हाला अपडेट करता येणार आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपला आधारशी असलेला मोबाईल नंबर बंद होतो, हरवतो किंवा आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि इतर काही गोष्टी त्याच्यासोबत होतात. मग अशा वेळेस काय होतं की ओ टी पी येत नाही, सरकारी योजना असू द्या, बँक व्यवहार असू द्या किंवा ई के वाय सी असू द्या, अशा योजनेची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नाही. तर मग त्यासाठी आज मी तुम्हाला सांगणार आहे हा नंबर अपडेट कसा करायचा फक्त शंभर रुपयात, आणि याच्यासाठी खर्च सुद्धा कमी आहे आणि सोप्या पद्धतीने होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता डिजिटल जगात आधार कार्ड ही फक्त ओळखच नाहीये, तर ही तुमच्या बँकिंगसाठी, सरकारी योजनेसाठी आणि मोबाईल सिम पडताळणीसाठी एकदम की आहे. हा यू डी आय नंबर हा जो बारा अंकी असतो तो प्रत्येकासाठी वेगळा असतो आणि युनिक असतो, म्हणजे तुमचा नंबर फक्त तुम्हालाच येणार, बरोबर. परंतु समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा जुना मोबाईल नंबर हरवतो किंवा बंद होतो किंवा ओ टी पी येत नाही किंवा ऑनलाईन फॉर्म सबमिट होत नाही, लाडकी बहीण योजना असू दे किंवा इतर कुठल्याही. मग अशा वेळेस वारंवार तुमचं काय दाखवताय, त्रुटी दाखवताय कशामध्ये की सोल्यू आपला आधार अपडेट करताना. ओके, मग अशा वेळेस काय केलं पाहिजे की सर्वात पहिले तुमच्या जवळचं आधार सेवा केंद्र, आधार सेवा केंद्र हे ऑथेंटिकेट असलं पाहिजे, म्हणजे त्या ठिकाणाहून कुठलीही फसवणूक व्हायला नको किंवा एकीकडून दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडे असं पाठवायला नको. त्याच्यावर तुम्हाला आधार अपडेट फॉर्म मिळेल. ओके, आता हा तुम्ही म्हणाल घरी बसून नाही होत का, तर घरी बसून नाही होत, कारण की याच्यामध्ये तुम्हाला लागणार आहे बायोमॅट्रिक पडताळणी. म्हणजे काय, तुम्हाला सर्वप्रथम आधार केंद्रावर जायचंय जी की ऑथेंटिकेट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधारचा अपडेट फॉर्म घ्यायचा आहे. त्या अपडेट फॉर्ममध्ये तुमचा नवीन नंबर भरायचा आहे, अपडेटेड मोबाईल नंबर, तिथे टिक मार्क करायची आहे. ओके, आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, बायोमॅट्रिक पडताळणी करायची. बायोमॅट्रिक पडताळणी मोबाईलवरनं नाही होणार किंवा घरच्या घरी होणार नाही, बरोबर. आणि मग त्याच्यानंतर काय की तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट कितीचं, तर जास्तीत जास्त पंच्याहत्तर रुपयाचं ते पेमेंट आहे. पण ते कुठे आहे पेमेंट, ते आहे डायरेक्ट सरकारला. आता जो व्यक्ती तुमचा फॉर्म भरून देणार आहे त्याच्यासाठी हे पेमेंट नसणार आहे, तो त्याच्यात त्याच्या स्वतःच्या फीसमध्ये इन्क्लूड करेल, बरोबर. मग आता काय होईल की पेमेंट पे झाल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट मिळेल, त्याच्यामध्ये यू आर एन नंबर असेल आणि हा यू आर एन नंबर तुम्हाला काय सांगेल की तुमचं आधार अपडेट झालं आहे. ओके, आणि तुम्ही अपडेशनची स्थिती, स्टॅटस चेक करू शकता त्या नंबरने. जवळपास पुढील पंधरा ते वीस दिवसात तुमचा नवीन मोबाईल आधारशी लिंक होईल. मग काय करायचंय की ज्या ज्या गोष्टीला तुमचा तो नंबर लिंक होता म्हणजे एखाद्या बँकेला होता किंवा कुठल्या ठिकाणी होता, त्या सगळीकडे जाऊन तुम्हाला मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे. भविष्यात अशाच तुम्हाला अडचणी टाळायच्या असतील आणि माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि एक लाईक तर नक्कीच बनतो. धन्यवाद.